नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात आजपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर सध्या एकच प्रश्न जोरदारपणे चर्चेत आहे, तो म्हणजे विधानसभेचा विरोधी पक्षनेता कोण, विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता कोण. या दोन्ही सभागृहामध्ये पक्षनेता नाही आहे. विरोधी पक्षनेता शिवाय गेली वर्ष चाललं आणि आताही नागपुरात आपण आलोय 8 दिवसासाठी. पण ह्या अधिवेशनात त्याशिवाय काम चालेल का, हा प्रश्न जोरदारपणे चर्चेत आहे. विरोधी पक्षनेता नेमा यासाठी विरोधी पक्ष आग्रही आहे. विरोधी पक्ष दुबळा आहे, पुरेसे आमदार नाहीत त्यांच्याकडे, तरी पण विरोधी पक्षनेता असला पाहिजे या मुद्द्यावर आग्रही आहेत. आतापर्यंत ठाकरे सेने आमदार, ज्येष्ठ आमदार bhaskar jadhav, तू आता मोठी डेव्हलपमेंट दिसते आहे. भास्करराव जाधव यांचं नाव मागे पडलं आहे आणि त्या जागी उद्धव ठाकरे यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आदित्य ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्र्याकडे, सत्ता पक्षाकडे दिलं जाईल, विधानसभा अध्यक्ष आणि सभापतीकडे दिलं जाईल, अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खुद्द उद्धव ठाकरे आदित्य यांच्या नावासाठी आग्रही आहेत अशी माहिती आहे. म्हणजे ही मोठी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे सत्ता पक्ष म्हणजे महायुती, महायुती विरोधी पक्षनेता हा विषय झटकून टाकते. काल मुख्यमंत्र्यांच्या पत्रपरिषदेत हा विषय निघाला तेव्हा खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही हा प्रश्न चुकीच्या माणसाला विचारता की विधानसभेचा होणार, कोण होणार, काय.
देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, हा विषय विधानसभा अध्यक्ष यांच्या आणि विधान परिषदेतला विषय हा तिकडचे सभापती त्यांच्या अखत्यारीत आहे, आम्ही यात काही करू शकत नाही, असं मुख्यमंत्र्यांचा सूर होत दिसला. परंतु विरोधी नेते हा मुद्दा खोडून काढतायत. खुद्द bhaskar jadhav यांनी सांगितलं की एकूण सदस्य संख्येच्या 10% आमदार असल्याशिवाय विरोधी नेता निवडता येत नाही. हा जो दावा आहे सत्ताधाऱ्यांचा तो खोटा आहे, असं bhaskar jadhav म्हणतात की 10% आमदार पाहिजे तुमच्याकडे विरोधात, त्याशिवाय विरोधी नेता निवडता येत नाही. ही एक लाईन महायुतीने घेतली आहे. परंतु bhaskar jadhav यांनी हा मुद्दा खोडून काढला. त्यांचं म्हणणं असं काही नाही, याच्या आधी अनेक वेळा पुरेशी संख्याबळ नसतानाही विरोधी नेता नेमला गेला आहे. ज्याचे आमदार जास्त त्या पक्षाचा विरोधी नेता, हे सूत्र आता पण चाललंय. ज्याचे आमदार जास्त त्याचा नेता, त्या सूत्राप्रमाणे विरोधी नेता निवडला जावा यासाठी विरोधक आग्रही आहे. bhaskar jadhav यांनी तीच भूमिका मांडली. खुद्द bhaskar jadhav हे विरोधी पक्षनेत्या पदाच्या स्पर्धेत आघाडीवर आहेत. कालपर्यंत त्यांचंच नाव होतं, पण आज रात्री हवा बदलली आणि आदित्य ठाकरे यांचं नाव चर्चेत आलं आहे. आता आदित्य हे सभागृहात गटनेते आहेत, गटनेतेपद आदित्य ठाकरेंकडे आहे. त्या हिशोबाने त्यांना हे पद द्यावं तरुण आहेत, म्हणजे आक्रमक असा एक सूर आहे. खुद्द उद्धव ठाकरे यांनी मनावर घेतल्यामुळे ते आदित्यच्या नावाला एक ताकद आली आहे. आणि आदित्यचं नाव जर पुढे आलं म्हणजे खुद्द उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटतायत अशी माहिती आहे.
आदित्य ठाकरेच्या नावाला भाजप तयार होईल अशी माहिती आहे. कारण उद्धव ठाकरेबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे. मुंबईमध्ये बाळा ठाकरेंचं स्मारक होत आहे, त्या स्मारकासाठी जी समिती आहे त्या समितीचा अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांची नेमणूक केली आहे. त्या जागी उद्धव ठाकरे यांच्या ऐवजी मुख्यमंत्री कोणालाही नेमू शकले असते, परंतु मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना पुढे केलं. हा अँगल लक्षात घेतला तर आदित्य ठाकरे यांच्या नावाला वजन येते की खरंच जर विरोधकांनी आदित्य ठाकरे यांच्या नावाची शिफारस केली असेल किंवा आग्रह चालू असेल तर आदित्य ठाकरेंचं जमू शकतं. पण तसं झालं तर bhaskar jadhav यांची नाराजी ठाकरे सेनेला सहन करावी लागेल, कारण bhaskar jadhav हा गप्प बसणारा नेता नाही आहे, आक्रमक आहेत आणि ते विरोधी पक्षनेतेपदाला सर्वाधिक लायक आहेत. विधानसभेत सध्या ठाकरे सेनेचे 20 आमदार आहेत. ते 20 आमदारामध्ये सर्वाधिक सिनियर ज्येष्ठ bhaskar jadhav आहेत. bhaskar jadhav 8 term आमदार आहेत. टर्म 8 म्हणजे काय म्हणतात, प्रचंड. त्यामुळे bhaskar jadhav तसा म्हणजे लायक माणूस आहेच विरोधी पक्षनेतेपदासाठी आणि त्यांचंच नाव आतावर चर्चेत होतं. आता ते का मागं पडत आहेत खरं हाही प्रश्नच आहे. परंतु आता bhaskar jadhav की आदित्य ठाकरे हा विषय नंतरचा आहे. अधिक महत्त्वाचा विषय हा आहे की महायुती म्हणजे सरकार आणि विधानसभेचे अध्यक्ष यांचं मत काय? सभागृहात विरोधी पक्षनेता असला पाहिजे असं विधानसभा अध्यक्ष यांना वाटतंय काय? वाटत असेल तर आदित्य ठाकरे यांच्या नावाशी ते सहमत आहेत का? हा मुख्य मुद्दा आहे.
त्यामुळे विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर काय निर्णय करतात त्याला म्हणजे वजन आहेच, पण निर्णय आधी सरकारने करायला पाहिजे, सत्ता पक्षाने, म्हणजेच फडणवीसांनी. फडणवीसांच्या मनात काय? फडणवीस म्हणजे धक्का देतील का आश्चर्याचा? आणि आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते होतील का? कॉमेंट. नमस्कार.